आपल्या माऊलींचे आज आपली माऊली ज्ञान म्हणजे आळंदी येथे आहे आणि त्यांची जी मोठ्या गुरुजींची जी पहिल्यापासून असलेली ओढ आणि आपल्या आता माऊली जे आहेत आणि पारायणी माता या दोघांची लागलेली ती ओढ, आस म्हणूया आपण, कशी आपल्या मनाची आस करतो, दर्शनाची आस घेतो, तशी तशी आहे ती. आणि ती पूर्ण करण्यासाठी मुलांचं सहकार्य पाहिजे, तसंच त्यांना त्यांच्याकडून घडून घ्यायचं आहे. म्हणून ते आजच्या दत्त जयंतीसाठी माझ्या अंतस्करणापासून बोलतोय की आणि शिष्यगण मी ज्यांच्यासाठी आतापर्यंत जो मार्गदर्शन केला, जे मार्गदर्शन केलं त्याचं फळ सर्वांना मिळतंय की नाही ह्याचीसुद्धा त्यांना काळजी आहे, ओढ आहे आणि ती बघावीशी वाटते नसताना, असंही मला वाटतं. आज दोन्ही आमच्या गुड्डीदाई दिदी आणि योगेशनाथ दादा यांनी सांगितलं की या वास्तूतली एक ह्या वर्षीची दत्तजयंती त्यांना ते गैवरून आलं, बोलताही येईना, पण या माऊलींना जे आता वाटतंय आमच्या बाबांनी केलं तसंच आमच्या मोठ्या गुरुजींनी या त्यांच्या चिरंजनावर म्हणजे आपण जे माऊली म्हणतो त्यांना एक कशा कशाची परीक्षा द्यावी लागली, त्यांनी काही आपल्या प्रवचनात सांगितलेलं आहे. त्यांचे गुरु पण अनेक आहेत आणि सर्वांना घडवलेलं आहे. आणि यांना घडवण्यासाठी जो संदेश आला आणि अक्कलकोट आणि आळंदी याचा अर्थ आपल्या माऊलीने किती वेळा ते सांगितलेला आहे, तो सर्वांनी आत्मसात करून हेही या योगेशनाथ दादासुद्धा करील अशी माझी अपेक्षा करतो. आणि त्यांच्यावर पडलेली जबाबदारी असंही म्हणू शकेन, कारण आज पडलेलीच होती आणि त्यांना ती म्हणजे काहीच माहिती नव्हतं. माझंही त्याने कौतुक केलं, पण मी सुद्धा येतोय इथे, इथे माऊलीला पण माहिती नव्हतं. इथे आल्यानंतर त्यांना मेसेज केला, त्यांनी मला केला आहे मेसेज, तो वेगळाच आहे असो, पण माऊली जी लांब राहून करते आहे ती आपल्या सर्वांच्या शिष्यगणासहित, स्वतःच्या कुटुंबासहित आणि प्रत्येकाच्या कुटुंबाला आज मला सांगा, आम्ही असं बोलण्याचा म्हणजे मोठा नाही, लहान तोंडी मोठा घास घेतो. मागे सुद्धा आपल्या गुरुबंधींनी एक बोललेले होते, आम्ही गुरु जेव्हा घेतो तेव्हा एकच माणूस कुटुंबातला घेतो, पण आपलं आज कुटुंबाच्या कुटुंब माऊलीच्या पाठीमागे आहे.
आणि मग सर्व कुटुंब गुरु मानतायत, गुरु घराणं मानतायत. ही आजपर्यंत आलेली ही परंपरा. आता माझेही म्हटलात तर माझे स्वतःचे आजोबा पंजोबा या गुरु घराण्याशी, म्हणजे गुरु घराणंच आहे, प्रत्येकाचे गुरु फक्त वेगवेगळे आहेत. वडील, आता आहे ती माऊली, त्यांचे आजोबा, आता माऊलींचे आमचे आजोबा विठ्ठलनाथ महाराज, नंतर बापूनाथ महाराज, असे ही पिढी चालत आलेली आहे ना, ते आमच्या वडिलोपार्जित जशी आली तशीच आलेली आहे. यापुढेही चालेल, यापुढेही योगेशनाथ दादा चालवेल अशी अपेक्षा बाळगतो आणि आहे आणि ती दिसते आहे दोघांजवळही. पुढे पारायणी माता जशी सर्वांना आपल्या जे अन्नपूर्णामधून हे करते, तसंच गुड्डी सह करेल आणि करते. आणि मी बघूनच बोलतोय माऊलीचरणी. एवढंच बोलून आजच्या आपल्या दत्तजयंती निमित्त सर्व उपस्थित सर्वांचं स्वागत करून आभार मानतो.